नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आम्ही गेलेलो आहे दुर्गा मातेच्या मंदिरात, म्हणजे मोठा हॉल आहे तिथं. तर इथं आरती वगैरे झाली जाते आणि गरबा खेळला जातो. चला तर सर्वांनी गरबा खेळण्यासाठी या. तर बघा भरपूर महिला आलेल्या आहेत तिथे गरबा खेळण्यासाठी.
तुझवीन शंभो मज कोण तारी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बोलो अंबे माता की जय. सुखकर्ता
तर बघा इथं सुरुवातीला मंत्र म्हटले जातात आणि त्यानंतर आरती सुरू केली जाते. तर या सर्वांनी देवीच्या आरतीसाठी. तर पहिल्यांदा गणपतीची आरती, शंकराची आरती, विठ्ठलाची आरती आणि नंतर देवीची आरती अशा पाच आरत्या म्हटल्या जातात. तर बघा डेकोरेशन वगैरे खूप छान केलेले आहे. यावर्षीचं डेकोरेशन खूप सुंदर आहे आणि लाइटिंग पण छान आहे, म्हणजे छान केलेलं आहे. दरवर्षीपेक्षा ह्यावर्षी खूप छान असं झालेलं आहे देवीचे डेकोरेशन आणि मूर्ती पण छान आहे. त्यानंतर बघा मंत्रपुष्पांजली चालू आहे इथं म्हणायचे. तर एक एक महिला सर्वजण पुढे जाऊन आरतीचे ताट घेऊन आरती करतात. तर सर्वांना म्हणजे आरतीचे ताट देवीला ओवाळण्यासाठी देतात. आणि जर कोण राहिलं असेल तर लास्टच्या दिवशी कोण राहिले म्हणून त्यांना पण बोलवून पुढे त्यांना आरतीचं ताट दिलं जातं. तर सर्वांना मान दिला जातो इथे. तर अशा प्रकारे छान इथं आरती झालेली आहे. बघा सर्वजण मंत्र म्हणत आहेत. त्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर बघा सर्वांचं खेळायचं चालू आहे. प्रसाद खाऊन सगळ्यांचं झालेलं आहे आणि गरबा खेळायचं चाललेला आहे. तर जेवढा हॉल आहे त्यात ॲडजस्ट करून सर्वजण खेळतात.
आणि सर्वांनी वेळ काढून नक्की जा, का तर नवरात्रीचे नऊच दिवस असतात, हा चान्स वर्षातून एकदाच येतो. तर रोजच आपल्याला घरचं काम चालू असतंय, त्यामुळं वर्षातले नऊ दिवस आपण देवासाठी काढायचे आणि नक्की जायचं. अशा कार्यक्रमात गेल्यानंतर भारी वाटतं, फ्रेश वाटतं. जाऊन बघा आणि नक्की कमेंट करून सांगा. तर एकमेकी कधीच बाहेर निघत नाहीत आणि अशा कार्यक्रमात बाहेर निघाल्यानंतर सर्वजण भेटतात आणि सर्वांना एन्जॉय करायला पण भेटतं आणि देवाची पण आरती चांगलं वाटतं, भारी वाटतं. तर या सर्वांनी गरबा खेळण्यासाठी. तर अशा प्रकारे छान इथं पूजा झालेली आहे आणि गरबा खेळून तर झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगत जा. रोज नवीन नवीन रोजच्या दिवसाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night.